नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आपण पाहणार आहोत, ते व्हिडिओ म्हणजे या ठिकाणी गाळलेले पदे शोधा. आता गाळलेले पदे शोधायचं कसं? पहा, या ठिकाणी तुम्हाला हे चार तुम्हाला हे काय दिसतं येते, असे गोल गोल या ठिकाणी काहीतरी बॉलसारखे दिसतं येतं, परंतु त्याच्या भोवती अवती भोवती आणि मध्यस्थी पाहताना काहीतरी संख्यांचा किंवा अंकांचा खेळ या ठिकाणी दिसतो तुम्हाला. ओके, अशा काही संख्या तयार झाल्या आहेत, असा काही अंक तयार झाला आहे की दोघं संख्याचा गुणाकार केला असता, दोन संख्यांची बेरीज केली असता, दोन संख्यांची वजाबाकी केली असता, दोन संख्यांची दुप्पट केली असता, म्हणजे इतर या संख्यांचे सर्व संख्यांचं मिळून या ठिकाणी वजाबाकी, गुणाकार, भागाकार, बेरीज काहीतरी केली असता मध्यस्थी एक संख्या किंवा अंक येत असतो. तसंच या ठिकाणी त्यांना शोधायचं की बाहेरच्या संख्येचा गुणाकार, वजाबाकी, भागाकार, बेरीज, दुप्पट, तिप्पट, चौपट काहीतरी करून ज्या ठिकाणी या ठिकाणी मध्यस्थी ज्या संख्यांचा येते ते संख्या खालील पर्यायामध्ये आहेत का बघायचं. खाली तुम्हाला लाल अक्षरामध्ये तुम्हाला पर्याय दिसतात, ते पर्याय योग्य आहे का या ठिकाणी पाहायचं. याचा अर्थ असा आहे की नवोदय असेल, शिष्यवृत्ती असेल, पोलीस भरती असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, लिपिक असेल, या संपूर्ण वर्गासाठी असे या ठिकाणी पदे येतात, म्हणजेच या पदाला गाळलेले पदे असे म्हटले जाते. ओके, तर पहा आता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला विचार करण्याची गरज आहे. आता विचार कोण्या संख्येचा करायचा की या संख्येच्या अगोदर करायची वजाबाकी होते का, या ठिकाणी बेरीज होते का. म्हणजे या ठिकाणी वजाबाकी केली असता म्हणजे आता हे 4 6 6मधून 4 गेले 2 उरतात ते, आणि या संख्यांचं वजाबाकी केली असता किती 0 उरते, तर हे 2 आले का नाही, ते 4 आले ते, म्हणजे 2चा वर्ग 4 होऊ शकते, बरोबर आहे. परंतु ठिकाणी बघायचं या दोघांची आपण काय केली असता बेरीज केली असता, ओके, किंवा वजाबाकी केली असता किती 8 उरतात ते, बरोबर 4 उरतात ते. आता इथे 4 चारांचा वर्ग होतो का, 8 होत नाही. म्हणजे लक्षात ठेवायचं या ठिकाणी इतकंच की पाहायचं की वर्गसंख्या नव्हे, वर्गसंख्या मध्यस्थी असेल तर वर्गसंख्या असते, अन्यथा या ठिकाणी वर्गसंख्या नसते. अवतीभोवती कधी वर्गसंख्या असते, वर्गमूळ पाहायचे, घनमूळ बघायचे. ओके, तर पहा या ठिकाणी आता एक महत्त्वपूर्ण पाहणार आहोत आपण. आता या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे काय, आता ही तशी आता वर्तुळाबाहेर जी संख्या दिसत तुम्हाला, बरोबर आहे, वर्तुळाबाहेर काय दिसत संख्या. आता पाहायचं आता हे कितीचा वर्ग आहे, हे कितीचा वर्ग आहे, दोघांचा काय गुणाकार केली असता, बेरीज केली असता ही संख्या येते काय ते पाहायचं. आता या ठिकाणी पहा आपण काय करायचं या ठिकाणी, आता इथं बघा मित्र हो, आता 6 वरे आहे, खाली 2 आहे, आधी आधी करून बघूया. 6 गुणिले 2, 6 2 किती 12, म्हणजे पेन्सिल घ्या, 6 गुणिले 2 वजाबाकी 4 गुणिले 2. ओके, साइन दोन्ही किती? 12, 4 दोन्ही किती? 8, म्हणजे 12मधून 8 गेले, उरतात किती? 4, म्हणजे तशी 4 आला आहे. ओके, अशा पद्धतीने. आता तसं बघायचं, 11 9 किती? म्हणजे 11 गुणिले 9, 11 9 किती? 99, बरोबर आहे. आता 11 8 किती? 88, 11 8 88, म्हणजे 99मधून ज्यावेळेस 88 काढतात त्यावेळेस उरतात किती? 11. म्हणजे त्याच पद्धतीने म्हणजे 6 गुणिले 4 ह्या दोघांचा काय करायचा? गुणाकार. साइन चौक किती? 24, बरोबर आहे. वजाबाकीचं चिन्ह, साइन दोन्ही किती? इथंशी 12, नाही 12 दोन्ही किती? 24, सॉरी 12 दोन्ही किती? 24. साइन चौक 24, 12 दोन्ही किती? 24, म्हणजे 24मधून 24 उरले, 24मधून 24 या ठिकाणी वजा केले, उरतात किती? 0. म्हणजे पर्याय क्रमांक तुम्हाला हे 3 जे दिसते मित्राच्या खाली, 3 हे पर्याय क्रमांक योग्य आहे. म्हणजे येणारं उत्तर किती येते आपलं? 0 येते. ओके, अशाच पद्धतीने दुसरा प्रश्न आहे. एक वेळेस पहा तुम्हाला जमते का पाहायचं आणि त्या हिशोबामध्ये आपला सोडवायचे आहे इथं. ओके, इथं 121 दिसतो मध्यस्थी, 289 दिसते, 144 दिसते. इथंशी काय येणार? वर्गसंख्याच येणार. आता तुम्हाला समजायला असेल की बा इथं 121 कशाचा वर्ग आहे, 289 कशाचा वर्ग आहे, 144 कशाचा वर्ग आहे, म्हणजे काय केला असता वर्ग आला असता हे पाहायचं आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे इथंशी वर्तुळाचे बाहेरची संख्यांचा आहे, संख्यांच्या काहीतरी बेरजेंचा वर्ग दिसतो. कारण की बघा इथं 4, 4 आणि 2 किती? 6, 6 आणि 3 किती? 9, 9 आणि 2 11. म्हणजे ह्या सर्व संख्यांची काय केली असता हे म्हणजे वर्तुळाबाहेर ज्या संख्या येतात यांची बेरीज करायचं आणि बेरीज करून काय करायचं, त्या बेरजे ते 11, 11 या संख्या येते, त्या संख्याचा काय करायचा, संख्याचा करायचा वर्ग. म्हणजे वर्तुळाबाहेर जे संख्या येत असतात त्या संख्यांचा इथं वर्ग केलेला आहे. अशा पद्धतीनंच करायचं. ओके, म्हणजे इथं पहा 11 आणि 2 13, 13 13 आणि 3 15, 15 आणि 1 16, म्हणजे या ठिकाणी 16चे या ठिकाणी काय होत असते, वर्ग होत असतो. ओके, 17, 17चा. ओके, तसं बघू आता 3 आणि 2 किती? 5, 5 आणि 1 किती? 6, आणि या ठिकाणी 6 आणि 9. ओके, म्हणजे या ठिकाणी पाहायचं 216 या ठिकाणी जो वर्ग आहे, 169 आहे, 200 या ठिकाणी 96 आहे, 100 किती आहे, 125 आहे. म्हणजे या ठिकाणी किती होतं अशा पद्धतीनं किती 15, 15 या ठिकाणी काय येते, 15चा वर्ग काय येते या ठिकाणी 225 येते. इथे लिहायचं 225. 225 का आला मित्र, या संख्यांची बेरीज केली आपण, या बाहेरच्या संख्येची बेरीज केली, 9 1 10, 10 5 किती 15, म्हणजे 15चा काय आला वर्ग, 15चा वर्ग 225 येते. म्हणजे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्र हो. ठीक आहे, नंतरचा नेक्स्ट प्रश्न आहे, समजला असेल ना तुम्हाला. नेक्स्ट पहा, तुम्ही पाहू शकता आणि सोडवू शकता. ओके, इथं पहा 54 आलेला आहे, 95 आहे, 87 आहे. आपण पाहता गाळलेले पदे शोधा, इथं कोणता गाळलेला पद येऊ शकते ते पहा तुम्ही. ओके, आता या ठिकाणी बघा, इथं 4 आहे, 3 आहे, 2 आहे आणि 5 आहे. अशा पद्धतीनं वाचन करा, कधी अशा पद्धतीनं वाचन करा, वाचन करायला काही हरकत नाही. ओके, पहा आता पहा मित्र, काय नेमकं 54 कशासाठी आले, आधी बेरीजच बघायची. स्टार्टिंगला काय बघायचं, बेरीज बघायची. ओके ओके, आता पाहू त्या ठिकाणी 54 काल 54 54 95 काल 87 कशामुळे 87 आलाय. ओके, आता पहा या ठिकाणी. ओके, आता या दोघांची बेरीज केली असता, सर्व संख्याची बेरीज केली असता वर्ग येते का बघूता. 5 7 7 7 14. ओके, येत नाही. दोघांचा 5 चौक 20, 3 2 6, 5 चौक 20 3 2 6, 20 नाही 120 येते. त्याचे निमे केले, निमे सुद्धा 54 होत नाहीत. ओके, तर आता आपण काय करता, आता ही जे प्रत्येक संख्या आहे त्या संख्येचा वर्ग घेऊया. ओके, आता पहा, इथशी वर्ग घेतला 9, इथशी वर्ग घेतला 16, याचा वर्ग घेतला 2चा वर्ग किती 4, याचा वर्ग घेतला 25. ओके, आता बेरीज करून बघू त्या सर्वांची. आता काय करूया, बेरीज करून बघूया. ओके, जर मांडणी होत नसेल तर अशा पद्धतीने मांडणी करायची आपण. इथशी 25 आणि या ठिकाणी 9, या ठिकाणी 4, अशा पद्धतीने बेरीज बनवायची. ओके, शिष्यवृत्तीचे असतील विद्यार्थी, नवोदयाचे असताना सोपं जाते. आता ठिकाणी 11, 11 आणि 9 किती 20, 20 आणि 4 किती 24, 24ला 4, हाताचे आले 2. ओके, 2 आणि 2 4 आणि 1 5, वयाले किती 54. काय केले आपण, या संख्येला आपण वर्ग संख्या घेतली, वर्ग बनवला आणि त्यांची काय केली, बेरीज केली. ओके, त्याच पद्धतीने या ठिकाणी करायचं. इथं होत असतो, तुम्ही करून बघा.
आता यांची आपण वर्गसंख्या घेऊ. तर 2चा वर्ग किती होतो? 4. 9चा किती होते? 3, सॉरी, 3चा किती होते? 9 होते. आणि 4चा किती होतो? 16 होते. 8चा किती? 64. अशा पद्धतीने आपण काय घेतले? हे संपूर्ण वर्गसंख्या घेतली. आता लिखाण करू यांचं. या ठिकाणी 64, नंतर 16, नंतर 9, नंतर 4 यांची बनवायची का आपल्याला बेरीज बनवायची आहे. ओके, आता पहा या ठिकाणी बेरीज 6 आणि 4 10. ओके, 10 आणि 9 किती होते? 10 9 19 आणि 19 आणि 4 होतात 23, 23ला 3, हाताचे आले 2. ओके, 6 आणि 2 किती? 8, 8 आणि 1 9. ओके, या ठिकाणी व्हायला 93. म्हणजे येणारं उत्तर किती आहे तुमचं? 93 आहे. आणि पर्याय क्रमांक कोणता आहे? पर्याय क्रमांक चौथा या ठिकाणी प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल नवीन असाल, आता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपला हा व्हिडिओ नवीन पद्धतीने आहे, नवीन व्हिडिओ आहे, नवीन टॉपिकवर या ठिकाणी व्हिडिओ बनवला आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न पाहूया. मध्यस्थी पहा 200 आले, 98 आले, 50 आले आणि इथं काय येणार आहे? तर पर्याय क्रमांक खाली आहे तर 162 येईल का, 152 येईल का, 142 येईल का, 132 येईल का? पहा एक वेळेस पहा, फास्ट तुम्हाला बनवू शकते, तुम्हाला करता येते. काय नेमकं झालं नाही याच्यामध्ये पाहायचं आपल्याला. ओके, आता बघा इथेशी काय यातून इथं मोठी संख्या दिसतो, म्हणजे मध्यस्थी संख्या जी आहे फार मोठी संख्या आहे. याचा अर्थ ज्यावेळेस मोठी संख्या येत असेल तर त्यावेळेस मित्र हो काहीतरी आपण त्याला वर्ग असेल किंवा त्यांना तिप्पट केली असेल, दुप्पट केली असेल ते पाहायचं आणि प्रश्नाचं उत्तर शोधायचं. आता जे वर्तुळाबाहेर जे संख्या आहेत, बरोबर आहे. आता वर्तुळाबाहेर संख्या बघूता यांच्या आधी बेरीज करून पाहूया. ओके, आता हां 7 आणि 4 होतात 11, 11 आणि या दोघांची बेरीज 9 म्हणजे 20. ओके, आता व्हायला किती? 20. 20चा वर्ग किती होतो? 20चा वर्ग केला असता 20 गुणिले 20, ओके, 400 होते, बरोबर आहे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे. 400ला आपण 2 न भागलं तर किती आलं? 200 आलं. म्हणजे इथं मध्यस्थी किती आलं? 200 आलं. ओके, 400नं म्हणजे आपण सर्व संख्यांची काय केली हो, इथं बेरीज केली. आधी स्टार्टिंगला काय केली? बेरीज केली. बेरीज करून काय केलं आपण, इथं बेरीज करून या संख्येचा वर्ग घेतला. ओके, वर्ग घेतला. वर्ग घेऊन पुन्हा काय केले आपण स्टेपमध्ये, त्या संख्येच्या वर्गाची निमपट घेतली किंवा 2ने त्याला काय केलं, 2ने भागले. ओके, 2ने भागले असता त्या ठिकाणी कोणती संख्या येते, ती संख्या मध्यस्थी भेटते. आता हे सर्व आपण तसंच या पद्धतीने करूया.
यांना भागूया, सॉरी याला आधी बेरीज करूया. 2 आणि 3 किती? 5, 5 आणि 5 किती? 10, 10 आणि 8 किती? 18. ओके, आता या 18 या संख्येचा वर्ग घेऊया. ओके, या ठिकाणी लिहायचं या ठिकाणी 324. ओके, आता 324 आलं, 324ला कितनं बघायचं? 2 न भागायचं, म्हणजे बे एक बे येतं बे एक बे. ओके, बे सकम 12, बे दोन्ही 4, याला किती? 162. 162 पर्याय क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. म्हणजे या रिकाम्या जागा ठिकाणी काय येते? 162 उत्तर येते. ओके, नंतरचा प्रश्न पहा. आता पहा 27 आहे मध्यस्थी, 35 आहे, 60 आहे, वर्गसंख्या आहे का? नाही, वर्गसंख्या नाही. म्हणजे इथं या ठिकाणी पाहायचं की बाकीच्या संख्यांचं काय केलंय. ओके, बाकीच्या संख्यांचं काय केलं असता, म्हणजे वर्ग केला असता मध्यस्थी संख्या इथं येते का पाहायचं. वजा दोघांची बेरीज केली, 5 2 10 म्हणजे 5 3 15, 15ला या ठिकाणी दोघांचा केला गुणाकार केला का पुन्हा पाहायचा, कचे निमे केले का पाहायचे. ओके, तर आपण याला चांगलं बारकाई निरीक्षण केलं असता पाहायचं की तुम्हाला या सर्व संख्या दिसतात बाजूच्या, याचे वर्ग दिसतो का पाहायचं, कारण तशी कारण बेरीज होत नाही, वजाबाकी होत नाही. आधी बेरीज करून बघू त्या सर्वांची, नंतर या दोन भागून बघूया येते का बघू. 5, 5 आणि 3 8, 8 आणि 2 10, 10 आणि 4 14. आता 14 ही संख्या येली, बरोबर आहे. आता 14 संख्येला आपण कितीनं गुणावं 27 येते, 14 दोन्ही किती 28 व्हायले, 14 दोन्ही 28 येत नाही संख्या. ओके, तर याचा आता आपण वर्गसंख्या करून बघूया. 3चा वर्ग होतो 9, 5चा वर्ग होते 25, 2चा वर्ग होते 4, 4चा वर्ग होतो 16. आता या सर्व संख्यांची आपण बेरीज करूया. ओके, बेरीज करून बघूया. इथं 25, ओके, इथं 16, नंतर 4, नंतर 9. आपण करूया बेरीज. ओके, आता 6 आणि 5, 5 आणि 6 11 होते, 11 आणि 9 20, 20 आणि 4 किती 24, 24ला 4, हातचे आले किती 2, 2 आणि 2 4 आणि 1 5. ओके, फायले 54. आता हे 54 या संख्या व्हायला ना, 54ला आपण 2 न भागूया. ओके, 54ला 2 न भागूया. 2 न भागला असता मित्र हो इथे 27 उत्तर. बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे दोन्ही 4, बे साती 14, म्हणजे 27 आले. म्हणजे काय केलं आपण, या सर्व संख्येचा वर्ग घेतला. म्हणजे वर्तुळाचे बाहेर आहे इथं, वर्तुळा बाहेर जे संख्या आहे तर बाहेर, या बाहेर संख्येचा आपण वर्ग घेतला. बाहेर संख्येची काय केली आपण, वर्ग घेतला. आणि वर्ग घेऊन काय केले त्यांची, वर्ग घेतला, वर्ग घेऊन बेरीज केली आपण. ओके, नेक्स्ट बेरीज केली. बेरीज करून काय केलं, त्याला कितीनं भागलं, 2ने आपण भागले.
2ने काय केले आपण भागले असता. त्याच पद्धतीने आपण 3चा वर्ग किती होतो? 9, बरोबर आहे. 1चा वर्ग 1च होतो. 5चा वर्ग किती होतो? 25 होतो. आणि 7चा वर्ग किती होतो? 7 7 49 होते. करायची काय? बेरीज. 9 ने किती? 10 आणि 10 10 आणि 5 15 आणि 15 आणि 9 24, 24ला किती? 4, हातचे आले 2, म्हणजे 6 4 आणि 4 किती? 8, पहिले किती? 84, 84ला किती भागायचं? 2, म्हणजे बे एक बे, बे चौक 8, बे दोन्ही 4, म्हणजे येणार उत्तर किती आहे? 42. पर्याय क्रमांक कुठं आहे? पहिला आहे. पहिला पर्याय क्रमांक 42 आपला योग्य आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूया, नंतरचा महत्त्वाचा प्रश्न. ओके, त्याच्यानंतरचा बघा या ठिकाणी प्रश्न तुमच्या समोर आहे. मध्यस्थी 2 आहे. आजूबाजूच्या म्हणजे वर्तुळाबाहेरच्या संख्या तर फार मोठ्या आहेत, पण मध्यस्थीची संख्या आहे फार छोटी आहे आणि इथे छोटीच आहे, इथं त्याच्यापेक्षा छोटी आहे. याचा अर्थ असा होत असतो मित्र हो, ज्यावेळेस वर्तुळाबाहेरची संख्या मोठी असेल ना, मध्यस्थी संख्या आपल्याला गाळलेले पदे शोधा, आपल्याला जे उत्तर अपेक्षित आहे ते पाहिजे असेल, ते छोटं लहान असेल तर समजून घ्यायचं कुठेतरी इथं भागाकारांची क्रिया झाली आहे. कशांची क्रिया? भागाकारांची. आता बघा या ठिकाणी भागाकारांची क्रिया सरासरी या पद्धतीने होत असते, जास्तीत जास्त पद्धतीने. ओके, आता या ठिकाणी बघा, 20 गुणिले 10 भागिले 4 गुणिले 25, म्हणजे मी अशा पद्धतीने केले. ओके, तशा पद्धतीने केलं असतंय. आता यांच्या 20, आता तुम्हाला जर काटाकाटी येत असेल डायरेक्ट काटाकाटी करा, येत नसेल तर दोघांचा गुणाकार करून करू शकता. ओके, तर इथं मी काटाकाटी न करता अगोदर करतो 200. ओके, भागिले 20 चौक किती? 100. आता 100 एक 100, 100 दोन्ही 200, येणार उत्तर किती आले? 200 आले. त्याच पद्धतीने या ठिकाणी इथं 12 गुणिले 3 म्हणजे अशा पद्धतीने आणि 9 गुणिले 2. ओके, आता तुम्हाला मित्र हो अशा पद्धतीने जर गुणाकार जर मोठा येत असेल तर तुम्हाला काटाकाटी करायची. 3 1 3, 3 3 9, 3 1 3, 3 चौक 12, बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे येणार उत्तर किती आहे? 2 आहे, बरोबर आहे. त्याच पद्धतीने आपल्या इथं अपेक्षित काय आहे आता? ओके, त्यानंतरचा जो प्रश्न दिसतो तुम्हाला त्याच पद्धतीने करायचं. आता 6 6 36, 36 करा किंवा 6 गुणिले 6 करा आणि 3 गुणिले 3, 3 गुणिले 3, ओके 2 झाला. आता 3 1 3, 3 2 6, 3 1 3, 3 2 6, मध्ये ते गुणाकाराचे चिन्ह असते, म्हणजे इथं उत्तर काय ते 4, म्हणजे बे एक बे, बे दोन्ही चार. अशा पद्धतीने मित्र हो या ठिकाणी आपण प्रश्नाचं उत्तर शोधलेलं आहे. ते नंतरचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. आता पहा तुमच्यासमोर दिसतो तो.